डोंबिवली पूर्वेकडील केडीएमसीच्या क्रीडा संकुलातील तरण तलाव हा पोहण्यास येणाऱ्या मुलांसाठी धोकादायक ठरू लागलाय. डोंबिवली पूर्वेकडील गोग्रासवाडी परिसरात आपल्या कुटुंबासह राहणारा तेरा वर्षांचा मुलगा या क्रीडा संकुलातील तरण तलावात पोहत असताना तलावाची तुटलेली टाईल्स त्याच्या हाताला लागल्यानं त्याच्या हाताला दुखापत झाली आहे. तन्मय कांबळे असं या मुलाचं नाव आहे. ही बाब माहीत पडताच तन्मयच्या कुटुंबियांनी क्रीडा संकुलात धाव घेत संबंधित अधिकाऱ्यांना याचा जाब विचारला होता. तन्मयला लागल्यानंतर प्राथमिक उपचार का दिले नाहीत, त्याला थेट घरी का पाठवलं, याबाबत तन्मयच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त केला होता. या प्रकरणी केडीएमसी अधिकारी यांची प्रतिक्रिया घेतली असता या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत, तसंच तरण तलावात दुरुस्तीचे आदेशही दिले असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आत्ताच मी चौकशी केली, डोंबिवलीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सांगळे साहेबांना विचारलं आहे. ओ अँड एमचं टेंडर आहे, त्याच्यात हा सगळा फर्स्ट एड वगैरे स्कोप आहे का चेक करून, आणि स्कोप असेल आणि त्याने जर फर्स्ट एड दिलं नाही आहे तर ॲक्शन घ्यायला सांगितली आहे. आणि जर स्कोप नसेल, मी थोडी माहिती घेते की हे फर्स्ट एड कोणाकडून पुरवण्यात येतं. त्याने जर दिली नसेल फर्स्ट एड तर त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्यात येईल. स्कोपमध्ये असतानाही जर कारवाई केली नसेल तर नक्कीच ॲक्शन घेण्यात येईल.
जो आहे त्यामध्ये काही लाद्या फुटलेल्या आहेत, त्यामुळे ते मुलं जखमी झालेले आहेत. त्यावरती काही कारवाई करण्यात येईल किंवा डागडुजी करण्यात येणार आहे का?
ती लगेच त्याच्यावर ॲक्शन, लगेच त्याच्यावर दुरुस्ती करण्याचे आदेश आता देते मी, आणि मी स्वतः एन्श्युअर करेल साईट व्हिजिट करून की ती दुरुस्ती झालेली आहे की नाही.